Sangli बाजार समितीचे त्रिभाजनाविरोधात आज सुनावणी. जत कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकरी व नेत्यांचे लागले लक्ष. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्रिभाजनाचा विषय कोल्हापूर खंडपीठ न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्रिभाजनाविरोधात आज दिनांक 10 रोजी सुनावणी होणार आहे. बाजार समितीचे म्हणणे मांडले जाणार असून याबाबत जत कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे व नेत्यांचे लक्ष काय होणार याकडे लक्ष लागले आहे. ज्या तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती नाही अशा सर्व तालुक्यामध्ये स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानुसार पणन संचालकामार्फत तालुकानिहाय बाजार समिती स्थापन करण्याबाबत प्रक्रिया सुरू झालेली होती. त्याप्रमाणे सांगली उत्पन्न बाजार समितीच्या कवठेमहांकाळ आणि जत तालुक्यात स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्यात येणार आहे. बाजार समिती त्रिभाजनाचा प्रयत्न यापूर्वी झाला होता. राज्य सरकारने असाच एकतर्फी निर्णय घेतला होता. त्यावर संचालक मंडळ न्यायालयात गेले होते. त्यावेळी संचालक मंडळाचा अभिप्राय मागविण्यात आला. संचालक मंडळाने त्रिभाजनाला विरोध केल्याने हा प्रयत्न मागे घेण्यात आला होता. आता सरकारने पुन्हा एकदा त्रिभाजनाचे प्रयत्न सुरू केले आहेत. आज या ठिकाणी सुनावणी होणार आहे. त्यामुळे जत व कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकरी व नेत्यांचे लक्ष काय होणार याकडे लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.